नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आमच्या अभिजित रोकडे आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार स्नेहलताई खोत यांच्या प्रचाराच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित माझे सहकारी तालुक्याचे माझे आमदार अतुलशेठ बेंडके उमेदवार आमच्या रोकडे आणि सुंटले आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार खोतई भाऊ कुंभार असतील बापा शेट खोत असतील इथं विशेष करून अनिल शेठ गोने आणि आमचे शेरकर सर्व पत्रकार बंधू भगिनी आणि माझ्या या मतदारसंघातील की लहानपणापासून माझा संबंध आज अनेक वर्ष इथं तालुक्याशी संबंध शहराशी आहेत बोडकेनगर आणि विशेषतः इकडे माझ्या जेव्हाबाबतचे सर्व सहकारी माझे मित्र असतील माझ्या भगिनी आणि इकडे आमच्या गुन्ह्यातई पण इथे नगरा नगरसेवक पदभूसे गुन्हेताई सर्व बंधू भगिनी आणि त्याचं ते नाव राहिलं महत्वाचं की या मतदारसंघातले माझे क्लासमेट आणि ज्यांनी जो नर्च नगराध्यक्षपद पुसवलं पस्तीस वर्ष मतदारसंघाचं नगरसेवक म्हणून पण काम केलं ते माझे मित्र चंद्रशेठ कदम आणि बंधू वगैरे आणि पत्रकार मित्रांनो बोला बोला विनायक शेठ कोणाचा आपल्या विनायक शेठात आंबेल आले तर बंधू कोणाचे नाव राहिले दिलगिरी बोलतो पण त्याच्यात वेळ घालत नाही आपल्याला विकास पाहिजे आणि विकासाच्या दृष्टीने आपण पाहिलं अजिरादा पवार राष्ट्रवादी पक्षाने फक्त आणि फक्त याच एकमेव पक्षाने जुन्या नगर परिषद निवडणुकीत दहा मतदारसंघा प्रभागामध्ये वीस उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचा दिलेला आहे यावरून आणि अजून लोक आमची नाराज झाली की त्यांना देऊ शकलो नाही हा एकमेव पक्ष अजिदा पवार राष्ट्रवादी पक्ष आहे याच्यावरून आपल्या पक्षा पक्षाची ताकद लोकांचं प्रेम हे त्याच्यावरून सिद्ध होत बाकीच्या मुलाला टीका करायची नाही आणि आपल्याला विकास महत्वाचा आहे आपण सर्वजण आता उद्या पवार पवारसाहेब महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अर्थमंत्री येत आहेत सभा आहे आता त्यादृष्टी सांग किती वाजता आहे सांगतील विकास महत्त्वाचा आपल्याला आपल्या महाराष्ट्राच्या जनतेला माहिती आहे की बोलणारा आणि काम करणारा केवळ खोटे आश्वासन देणारा पवार पवारसाहेब नाही ते अर्थमंत्री आहेत आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत मला वाटतं वल्लभश्री टेडकेसाहेब आमदार होते तेव्हा सात कोटी रुपयाची फार योजना हे धुंदर शहराला पाण्याची फार मोठा प्रॉब्लेम होता आणि तिथे सात कोटी रुपयाचे बरोबर भाऊ पहिली सुरुवातीला सात कोटी कॉलेजचं पण उद्घाटन होतं तिथे सात कोटी दिले नंतर चौदा कोटी बत्तीस कोटी रुपये स्वच्छ पाण्याचा पुरवठा या शहराला व्हावा म्हणून त्यासाठी दिलेत आणि मला अभिमान आहे की अतुलशेठ बेन आमदार असताना आणि अजिबा पवार यामध्ये वर्षापूर्वीच आजपर्यंत ज्या न भूतो न भविष्य त्या दीडशे वर्षाची आपली नगरपालिका आहे कधीही एवढा निधी आला नाही सत्तर कोट रुपया चंद्रशेठ मध्ये पाहिजे सत्तर कोट रुपयापेक्षा जास्त निधी अतुलशेठच्या माध्यमातून आमदार म्हणून कुमा... माहिती दर्शनासाठी दिला दिला आज तिथे काल आम्ही रोकडे मार मंदिरात पाहिलं माझी गरीब जनता जिथे आहे सगळे राहते जागृत आहे दीड कोट रुपयाचा सभागृह दिला चंद्रकांत कदम साहेबांनी सांगितलं मोठमोठे एकासाठी सगळ्या मंदिरांना शनी मंदिर मी लहानपणापासून अतुलशेठ पाहिलं ते दीडशे दोनशे वर्षाचे अजून आहे शनी गाडेकर त्यालाही जवळजवळ अतुल शेट्टी एक तीन कोट दिले जैन मंदिरासाठी तिन तीन कोट दिले की जे जुन्नर शहरातल्या कोणत्याही आळी असो कोणत्या आळी असो सगळ्या माझ्या त्याच्या धर्मांच्या मंदिरांसाठी सभागृहासाठी निधी दिला आणि अतुल शेट्टीच्या माध्यमातून सांगतील की हा मतदारसंघाने किती दिला काय दिला हे सगळं जे काम केलं अतुल शेठच्या माध्यमातून केलं आजही पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आता मी पवार साहेब आहेत अर्थमंत्री आहेत निधी ते देणार आहे आणि विकासाची दिशा असणार जशी बारामती केली अतुल शेटला विजय नाही एज्युकेटेड नाही आपण सगळं पाहिलं नगराध्यक्षपदाचा उमेदवार आपले डिप्लोमा इंजिनियर दो आहे दोन्ही उमेदवार हायली क्वालिफाईड आहेत सगळे उमेदवार जर आपण पाहिले काम करणार आहेत हायली क्वालिफाईड आहेत त्यांच्याबरोबर अनिल शेट आणि चंद्रकांत कदम की त्यांनी पद भूषवले पस्तीस वर्ष हे केले आणि इथे गोणे पण आहेत त्यांनी नगरसेवक पद भूषवले अशी लोकं पण अनुभवी लोक त्यांच्या मागे उभी आहेत आणि निश्चित त्यामुळं हे आपले नगरसेवक जे आहेत त्यांना त्यांचं मार्गदर्शन निश्चित आहे एके रोज इथे संपर्क असणारे आपण आहे त्यामुळे जुन्नर शहरात आम्हाला खात्री आहे कि की विकास झाल्याशिवाय आणि आपल्याला विकासाच्या भागात आहे आपल्याला कोणावर टीका करायची आणि जुनर्शाने पाहिले हे केले आपण आता पण निधी दिला आणि भविष्यात मला खात्री आहे की आपण या मतदारसंघाने सांगतो झुन्नरकरांनी या माझं माझी जवाबाची मंडळी सगळी या मतदारसंघात नंबरमध्ये तुम्हाला हातून विनंती करतो की आपण आईला पवार पक्षाचे हे दोन्ही उमेदवार जे रोकडे आणि हे सुटलेत आहे खाली नगरसेवक उपादर आणि आपल्या खोतता नगराध्यक्षपदाला यांना विजय करावं दुसऱ्या मतदारसंघात सुद्धा आपले कोण मित्र असतील त्यांना सगळं सांगावं आणि एक हाती सत्ता अजितदा पवार हे राष्ट्रवादी पक्षाची आपण आणावी सुंदर शहराचा न भूतो न भविष्यात विकास केल्याशिवाय आपण राहणार नाही हे आपण आम्हाला खात्री विश्वास आहे अशी भाई देतो बोलणार आपण नाही मी पण नाही अजिदा नाही अतुल शेट केलेला आहे अजून भविष्यात करायचे आपल्याला काय आणि म्हणून विकास महत्वाचा आहे एवढी विनंती करतो आणि या ठिकाणी मोठ्या संख्येने तर मी खरंच पाहतोय तर मला जुने चेहरे दिसतात मला अनिल शेट आमचे गुन्हे दिसत आहेत सगळे आमचे तर फार मन भरून आलं सगळं आमचे गंग कदम की जो माणूस तुला साधाने मॅच्युर्ड आहे आणि ते प्रवेश करतात त्यांचं पण मनापासून स्वागत करतो कर कर थी कर। की आपला मान आणि शान राष्ट्रवादी पक्षात राहिले जाईल आणि योग्य तो न्याय आपल्याला दिला जाईल मी निश्चित सांगतो काळजी करायचं कारण नाही आमचे गाडेकर पण आमचे शेट्टी मंडळी करडेलेले आहे तर ठीक आहे ते काय निर्णय घेतील आज तुमची पण मंडळी होती आपली जीवाबाची मंडळी वसंतराव कर्डिले असे असतील हे असे सीताराम असतील आपली मंडळी जेवाबाची मला काय बोलायचं नाही सगळीच मंडळी आहेत आपण योग्य निर्णय घेतील सगळं असो so, काही टीका करायची नाही सगळ्यांनी आशीर्वाद तरुणांनी आणि ज्येष्ठांनी हे आपल्या सगळ्या उमेदवारांना द्यावा सर्वांना बरोबर घेऊन जाणारा आपला पक्ष आहे अतुल शेट्टी कोणते पाहिलं नाही तुम्हाला म्हणजे जाती धर्माच्या सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारा आणि म्हणून सक्षमपणे पुढे जाणारा पक्ष आहे विकास महत्वाचा आपल्याला सगळे भाडी अडचणी आपल्या निश्चित सोडवले जाते अशी भक्क माणसं तुमच्याकडे अनुभवी माणसं या या मतदारसंघातील श्याम पाडे ज्यांनी नगराध्यक्षपद भूषवले त्यांची भीषे सुद्धा आपल्या बरोबर आहे आणि असा हा मतदारसंघ आपला सगळं जो पॅनेल आहे तो सगळा आहे फिरोज पठाजे यांनी अनेक वेळे नगराध्यक्षपद बसला अशी लोक आहेत असो म्हणून मला सगळ्यांचा आशीर्वाद आपण द्यावा निश्चित आपले सगळे उमेदवार अजित पवार पक्षाचे सर्व उमेदवार नगराध्यक्ष विजय तुमच्या आशीर्वादाने विजय झाल्याशिवाय राहणार नाही आणि गणपतीच्या समोर मी ग्वाही देतो की आतृषेच्या माध्यमातून आदरणीय अजित पवार यांच्या माध्यमातून आणि आपले नगराध्यक्ष नगराचे माध्यमातून या प्रभागाची सगळी सेवा झाल्याशिवाय राहणार नाही सगळ्यांना न्याय दिल्याशिवाय राहणार नाही एवढं आश्वासन देऊ थांबतो धन्यवाद बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची गाज मकसद कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन निर्भीड निस्पृह सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉनवर वर क्लिक करायलाही विसरू नका